नमस्कार मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या मराठी न्यूज लाईव्ह या वाहिनीमध्ये. आपण आजची महत्त्वाची ताजी घडामोड थेट मुंबईमधून बघणार आहोत. शिंदे गटाला तसेच भाजपाला सर्वात मोठा धक्का मातोश्रीवर झालाय. हजारो शिवसैनिकांसहित या नेत्याचा पक्षप्रवेश. काही दिवसांपूर्वी शिंदे गटात गेलेले अनेक नेते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केलेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत अवघ्या 2 ते 3 महिन्यावर आली असताना भाजपासहित शिंदे गटाला उद्धव ठाकरेंनी धक्का दिलेला आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईतील बडे नेते हे शिंदे गटात गेले होते, तसेच अनेक माजी नगरसेवक सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या गटात गेले होते. आता येणाऱ्या निवडणुकीआधी शिंदे गटाला झटका बसलेला असताना भाजपाला तसेच मनसेला सुद्धा आज तगडा झटका बसलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वैभव दळवी यांच्यासहित अनेक कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून युवासेना शिवसेनेत प्रवेश केला. त्यासोबत शिंदे गटाच्या बड्या नेत्या आणि माजी विभाग संघटक, मुंबईतील महिला विभाग संघटक सुजाता शिंगाडे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवबंधन बांधून प्रवेश केलेला आहे. त्यावेळी त्यांनी शीतल म्हात्रे सहित अनेक जणांवर टीका केली व सांगितलं की आमच्याकडून चूक झाली होती व ती चूक सुधारून पुन्हा एकदा आम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रावर हे आलेलं बाहेरच्यांचं संकट, परप्रांतीयांचं संकट व महाराष्ट्र दोषी सरकार घालवून पुन्हा एकदा मुंबईवर भगवा झेंडा फडकवणार अशी शपथ त्यांनी आपल्या शिवसैनिकांसोबत मातोश्रीवर घेतली व शिवबंधन बांधून पुन्हा स्वगृही प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी अनेक जणांना शिवबंधन बांधून पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश दिला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिके अगोदर असेच अनेक झटके शिंदे गटाला बसतील का? तसेच जागा वाटपावरून शिंदे गटावर अन्याय होणार हे निश्चित, कारण भाजपाचं राजकारण हे स्वतःला जास्त आणि मित्र पक्षाला कमी हे अगोदरपासूनच राहिलेलं आहे. त्यामुळे शिंदेकडे जेवढे माजी नगरसेवक गेले होते ते सुद्धा एक एक करून पुन्हा एकदा ठाकरेंकडे येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.